आईला काही दिवस आले बुवा, ते बयाचं ऑपरेशन कसं करावं, पोरं कोणी मदत करीनात, काय डोकं खायची कामं झालीत, काहीच कळना बुवा. काय करावं काय समजेना. रोज बांधाच्या कडाला येऊन बसून तर काय व्हायचं, काय उपयोग नाही झाला जीवनाचा सगळा.
काय पोटात दुखायला लागलंय. काय म्हणे इतकं टेन्शन मध्ये बसलात हा? अरे देवा.
अरे दोन चार जणाला पैसे मागितले, कोणी रुपया द्यायना. आणि ते डॉक्टर तर म्हणतो ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही.
अ.
आणि पोरांनी तर असं उचकून दिले, दोन दिवस उपाशी तांब्या भरून सगळं दिलं नाही घरात त्याच्या.
अ, मागून तर बघायचं की एकदा पोरायला.
त्यांच्या दारात दोन दिवस झालं बसलोय मी जाऊन, एक दिवस नाही, दोन दिवसापासून बसलो, सुना तर बोलतच नाही. तर
काय करावं, माझ्या पोटात लय हळूहळू दुखत आहे, असं दुखायला की वाटतंय माझा जीव जातोय का काय.
डॉक्टर म्हणला आठ दिवसात ऑपरेशन नाही केलं तर कसं करायचं, इथं तर रुपया नाही, मग कसं करायचं? हम्म?
तर काय करता, कोणाला हात पसरितात, सगळ्या गावापुढं तोंड घेऊन फिरलात, पोरं नशिबाला असे भेटले तर.
पोरांनी तर मदत करायची सोडूनच दिली, पोरांच्या पार सगळ्यांच्या पाया पडले जाऊन दोघांच्या.
अरे देवा, कसं तरी होतंय वय मला.
करतो मी काहीतरी आता दुखण्यात, आता दुखण्याचं आता मला वाटतं लगेच ऑपरेशन करावं, पण नाही केलं आता नाही जर कोणी द्यायना रुपया तर डॉक्टर दारात जाऊन कधी तोंड जोडून घेऊ का?
नका जाऊ आता कुणा, जसं जळण तसं जळू दे आता, जीव गेला तरी चालेल आता.
नका जाऊ म्हणजे. अरे ऑपरेशन करावं लागेल, बावळट आहे काय तू?
नशिबाला पोरं नवसाने मागितले, दोन दोन फायदा केले, पण काय उपयोग नाही झाला. त्या कार्टीचं बी असं धडपड नीटनाटकं करून देईन म्हणलं होतं, तर कसं तिचं बी माझ्याच नशिबाला आलंय.
ती काय आली कोणाला माहिती आज,
कुठं आली?
त्या काय आली वाटत,
अगं बाई, आकी काय म्हणून आली वाज?
ही कशाला आली,
होय, आकी का मग आली वाज?
काय झालं कोणाला माहिती.
अरे देवा, लेकरांनी चप्पल हातात घेतली वय.
काय झालं हिला, काय कळ काय ग बाई, का म्हणून आली ग? ये बस.
इथं बसा की.
आहे का बरं आहे?
कशाचा ग लय पोटाचा मिडूक उठलाय माझ्या. बाप सगळ्या गावात हिंडून आलाय, कुठं रुपया दिला नाही कुणी. पोरं बी द्यायना गेले. तुझं कसं आहे?
डॉक्टरने सांगितलं आठ दिवसात ऑपरेशन नाही केलं तर मग नाही जुळायचं, असं डॉक्टरचं म्हणणं आहे.
काय करायचं आबा आता?
काय त्यांच्या दारात जाऊन बसलो, दोघं बी पैसे द्यायना, दोन दिवस झाले भीक मागून बी मागितलं आणि आलो बोंबलत पाठीमागून. एवढा पगार आहे तर कोणी रुपयाची मदत
तुझ्या घरादाराचं बरं आहे का? आ? गप नको रडू, गप.
माझं घर पडलंय.
अरे देवा,
तुमच्याकडे एखादा कागद असला तर म्हणलं होतं घेऊन जाऊ. पोरग तर शाळेला आहे तिकडं. आता दहावीचं पेपर होत आले.
एखादा कागद दे तिला काढून.
आता घर बांधायचं का काय मी?
सगळं दान दिलेलं भिजून जाते ना पाऊस लागला तर.
हे तुमचंच अशी
गप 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 गप, रडू नको.
नको रडू, रडू नको, रडून काय होणार आहे का आता?
आ रडू नको, माझ्या आधार आहे तुला, रडू नको.
तो नशिबाला आलंय तू गेला अर्ध्यावर सोडून.
माझं नवरा असतं तर हे दिवस बघायला आलं असतं कसं.
अरे पण आता आता नशिबाला आल्यावर त्याला काय कोणाच्या हातात आहे ती गोष्ट? हा
गप गप गप, डोळं पुस, गप. डोसकं दुकान, रडू नको. पोराला तुलाच बघायचंय, गप. माझं काय बी होऊ दे आता, मी मेले तरी चालल, पण आता तुम्ही तुमचं तरी सुखाचं खा.
नाही तुला कसं काय होईल आबा, काय तर करा. आईचं पण ऑपरेशन करायचंय.
करतो करतो.
पैसाच द्याय नाही कुणी. बाप सगळ्या गावात हिंडून फिरून आलाय, कुणाच्या उंबऱ्याला साल ठेवली नाही, इतके धडपडा दिल्या तर लोकांच्या दाराला. पोरही असले नशिबाला निघले तर रुपया द्यायना गेले तर.
अरे त्यांच्या बायका तर बोलत सगळं नाही तर माहिती का? तू केलता ना फोन त्यांना,
पोरच पाळले पोसले.
उचलत नाही ती, बोलत नाही ती.
उचलत नाही तर ना?
अगं काय काय केलं नाही त्यांच्यासाठी. आ पोटात राहिले तेव्हापासूनच ध्यान होतंय मला. आता पाळले पोसले आणि उरावर बसले. हम्म ह्याच्यासाठी लहानाचे मोठे केलते का? गप
आपलं आपण कसं केलं असतं, पण आता हिची वरून एक ती तर काय नशिबाला आल्यावर दुसरं काय पर्याय ना.
गप गप, रडू नको, गप गप माय, गप, रडू नको.
राहू द्या माझ्या कागदात, मी काहीतरी करेल, कसं तर राहील.
नाही नाही करू आपण काहीतरी, काहीतरी डोकं लावून, असं काय थोडं.
नाही लय दुखतंय का गाय?
अगं दुखायला लागलं की लय मिडूक होतंय माझं. असं काय दुखतंय ते सांगता सुद्धा येईना गेलंय. डॉक्टरकडे गेलं की तिसरंच काय काय सांगतोय बापापाशी माझ्या देखत बोलत नाही.
काय ऑपरेशन करायला सांगितलं डॉक्टरने आठ दिवसात?
त्यांना मागून बघा, पैसे देऊ आपण परत.
अयो.
अरे बाबा दोन दिवस त्यांच्या दारात जाऊन बसलो, रुपया द्यायना ते.
अरे देवा,
ती घुसलत.
हात पाय गळत लय.
बाबा तुम्हाला आता आई आहे तोपर्यंत कोण बघत नाही, आई नसल्यावर तर काय तिला आपलं नीट करायचं काम आहे.
मी करतो काहीतरी.
नवरा गेला मरून, माझी मला माहिती मी कशी जगते. भावांना फोन केला तर भाऊ फोनही उचलत नाही. काय करायचं त्यांचा एवढा मोठा पगार असून आपल्यासाठी कोण नाही.
जेवण नको करू. होईन सगळं क्लिअर होईन, काय टेन्शन नको घेऊ. माझ्यावाली घ्या आता. अरे आईच्या दुखण्यासाठी पैसे मागले तर रुपया पण दिला नाही. दोन दिवस दारात जाऊन बसलो, जेवण सगळं मिळालं नाही मला माहिती. आणि असले पोरं काय कामाचे आहेत?
स्वतःच्या जन्म दिलेल्या आईला बघत नाही ते.
असले मुलं जन्माला घालून पाप केलं. लोकांचे इथं कष्ट राब राब राबलं, लहानाचे मोठे केले, मोठी शाळा शिकविली, कुठंतरी पडते न कामाला म्हणून. काय ते? आज त्याच लेकराने आपल्याला पाठ फिरवली किंवा
जाऊ दे, काय तर होईल.
आज कुणाच्या तोंडाकडे बघायचं आपण?
काय भानगड आहे नाना, काय भानगड आहे?
काय नाही बाबा, बसलो.
उन्हाचं का म्हणून थांबले तिकडे?
काय नाही तात्या, काय आता काय बसले वावराच्या कडाला ब- बघत काय करणार.
काय झालं वावराला आता?
वावराला काय झालं नाही, बायाचं दुखत आहे, ऑपरेशन करायचे.
अरे बापरे,
अहो तात्या, बोलायचं सुद्धा मला सुधरत नाही.
पो- पो- पोरीचं घर पडले, ती कशी बशी पोराला शिकती.
अरे बापरे, ते तर माहिती आहे मला. हो. अरे नाना काय झालंय?
काय नाही बसलोय वावराच्या कडाला. रामभाऊ एक काम करतो का रे मग?
काय?
माय शेतीला गिरायक बघतो का रे?
अरे कशाला विकतो रे नाना?
अरे मग आई बापाची काळी आई इकुशी नाही वाटत, पण पर्याय नाही.
अरे पण जमीन इकल्यावर तू काय करणार आहे बरं?
रामभाऊ संकट तोंड काढीना, लय वाईट दिवस आलेत बघ.
नाही बरोबर आहे नाना, पण काहीतरी बघू दुसरं काहीतरी पर्याय जर भेटला तर. पण नको रे इकू जमीन.
अरे जिने संकटाच्या काळात खांद्याला खांदा देऊन उभा राहिली तीच मरणाच्या दारात उभा आहे आज.
पण अं, ते पण म्हणतोय ती पण खरं आहे. आता वहिनीचं दुखत आहे म्हणल्यावर काहीतरी. बरं ठीक आहे, मी बघतो जर गिरायक भेटलं ना तर शंभर टक्के चांगल्यात चांगलं गिरायक आणतो.
बर बघ तेवढं मग.
हो हो.
मुलगी आली बघ, कसं बस तिचं पोट भरी ती.
कामधंदा करून मुलाला शिकिती.
ना ना पोरं लक्ष देत नाहीत का?
रामभाऊ, मुलं जर दारात गेले ना तर पाण्याच घोट सगट पाजित नाहीत.
काय ना ना या असल्या कार्ट्यांना आहे ना पोरांना भर दिवसा अशी सुरी लावली पाहिजे, माहितीये का?
मराव की जगावं असं वाटतं, जीवच संपून टाकावं, विषय संपून टाकावा.
बरे रे नाना तुझं, कारण असं संकट आल्यावर माणसाचं मनात येणारच ना असे विचार. नाही नाही असं नको, तू एवढा मोठा नको विचार आणू डोक्यात.
तेवढं बघ गिराईक.
चाल बघतो मी, बघतो, नको टेन्शन घेऊ, चांगल्यात चांगलं गिऱ्हाईक घेऊन येतो मी.
चालतंय चालतंय.
येऊ का वहिनी?
हा हा
हो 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 हा हो घेते.
काळजी घ्या तब्येतीची. हो बघतो, चांगल्यात चांगलं गिऱ्हाईक घेऊन येतो मी.
चालतंय चालतंय.
हा काळजी घ्या जरा, आणि पोरीला पण जपरे नाना जरा.
हा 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 नाही नाही आहे जा तू, तेवढं बघा फक्त.
हो हो चालन चालन बघतो मी.
आता आपल्या पुढं पर्याय एवढाच आहे, दुसरा काहीच पर्याय नाही. एक तर जमीन विकावं लागन, तुझं ऑपरेशन करावं लागन, हिला घर बांधून द्यावं लागन.
हो.
पर्याय नाही. लेकरू कोणाच्या दारात राहील नाही तर बांड काय लोकांचे काय, लोकांचा काय भरोसा आहे?
माझ्या चिमणीची गाढवावणी लेकरं झालेत घरात.
आणि कोणासाठी कमवून ठेवायचे? नाही कोणासाठी ठेवायचे, कोणासाठी जाळ करायचा याचा? त्यापेक्षा विकून टाकून याचा जाळ संपून टाकू.
बघा.
गेलं तिकडे खड्ड्यात आज मारायचं आणि उद्या मारायचं.
हो.
आणि आपल्याला वाटलं इथं सगळं विकून संग राहायला जाऊ, डोक्याला ताणच नको.
आई ती एका टायमाची भाकर तरी भेटन तिच्यापाशी जाऊ, नको ह्या कार्टापाशी.
चल
हो हो चला.
उठ दा म्हण, चल
हो.
उठव तिला.
अरे देवा.
तू चप्पल चप्पल नव्हती घेतली का?
चांबाराकडे नेऊन शिवून आणावं चेपल.
ए अरे अमृता कुठे चालली?
काय नाही, चालले गावाला जरा.
होय का?
हा का?
काय नाही चा चाललोय आता, ते नाना कुणा आलो होतो, नाना जमीन घेतली आपण.
हा. माय यायची का म्हणून बरं?
हा मग का म्हणून बरं म्हणजे आता त्याच्या वरती काय संकट आलंय, मग घेतली मी जमीन, मग आता काय?
संकट आलं आणि आम्हाला तर कोणाला काही माहित नाही.
हा आता तुला सांगितलं का नाही मला माहित नाही, पण बाबा रडण रडणं कडणं चालू होतं जमीन, तर म्हणलं मीच घेतो मग जमीन.
आणि जावायला माहिती आहे का माझ्या?
नाही सांगता येणार मला, नाही सांगता येणार.
लेकाला माहिती आहे का त्यांच्या? नाही.
नानाची आणि माझी झाली भेट.
हा होय.
हो तेच आता पैसा पाण्याचं बघावं लागेल आणि खरेदी खत करून जमीन.
असं.
हा
बर बर, मी चालले होते गावाला.
हा हा चालेल.
ठीक आहे, चालू.
आता भेटली तू म्हणून तुला सांगितलं, नाही तर सांगणार नव्हतो मी. येऊ का मग?
या मग आता काय.
चालन चालन. म्हणलं असावं तुला माहिती आहे का नाही?
हा बरोबर आहे, चांगलं केलं. हम्म.
हे याच्या आईला.
येऊ का?
फोन लाविते, फोन उचली ना. हॅलो,
हॅलो,
काय कधीचा फोन करते उचली ना.
काय ग, कमून केलता फोन?
हा फोन यासाठी केला तर फोन उचलीत जा जरा, कधी कधी अर्जंट असतं लई.
अगं अगं तो आतमध्ये होता मोबाईल आणि मी बाहेर काम उरकत होते. बोल ना, काय ग?
बरं थांब. हा ते मी इकडं तुझा सासरा वावर इकायला निघालाय. हा ज्या ज्या माणसाने वावर घेतलं का ते चाललं होतं आमच्या गावातलाच आहे ओळखीचा, ते म्हणले नानाच वावर घेतलंय मी इकात.
कोण म्हणलं? नाही ग, नाही नाही, विकलं नसेल.
नाही नाही अगं इकलं बाई, ते माणूस खोटं नाही बोलणार, ते विश्वासातला माणूस आहे. आणि पाहुण्याला माहितीये का हे सगळं?
नाही अगं, आम्हाला काहीच नाही माहिती अजून.
हा, मग तुझ्या नवऱ्याला फोन कर आणि लगेच ये, मी लगेच येते पाहुण्याकडे बघू त्या. असं कसं ये बाई. हा
बर बर, बघू, ये तू घरी ये, मग बघू काय असं.
बघ त्याच्या याकडे ठेव फोन तू आता. हा, ठेव, आलेच.
ओ ओ
काय
लागले बाई मला तर. बाहेर या तो नाही, पटकन या बाहेर.
कशाला बोंबले ती का? काय आलंय?
मी मोबाईल दिसते तुम्हाला आहे का नाही? तिकडे त्या डांगरांनी काय केलं बघितलं नाही का?
काय केलंय
काय केलं बघितलं नाही?
आता ते त्यांचं बघते ना, आपल्याला काय करायचंय?
ती वावरं विकायची विकायची नाही, मी तुम्हाला नीट सांगते.
कोणती वावर?
ती वावरं काय काढलं तुमच्या म्हाताऱ्यांनी?
गप्पा आहे, काय नको बोलू. कशाला त्यांचे
मला माझ्या आईचा फोन आला, बघा, हे बघा फोन आलता, आणतोय ना आता फोन.
आम्हाला नाही विचारतो वावर ऐकू राहिलं बाई. थांब, मोठ्याला फोन लावतो. हॅलो, अरे कुठे आहे रे तू? काय घरापाशी नुसतं नोकरी नोकरी करते, तिकडे वावराकडे लक्ष बिक्ष आहे का नाही? आता म्हाताऱ्याने वावर ऐकायला काढलेत पार. ये लगेच.
वैताग आला बाई आपल्याला तर. यांचा म्हातारा का का काय काय करीन सांगता यायचं नाही बाई.
म्हणजे लक्ष देत नाही म्हणजे काय काही करायचं का? आमचा हिस्सा बिस्सा आहे का नाही?
पण ते तुम्हाला कळायला पाहिजे नव्हतं ना. हा,
अ, काय आहे? याकरता पोरगी दिली का तुम्हाला? होय हा आज सगळे वावर विकून टाकले, काय खायचं आमच्या लेकरांचं खायचं?
अहो आम्हालाच माहित नाही.
तुम्हाला माहित नाही तुमचे वडील असे करायला लागले, कसं काय करायचं? हा
बघतो ना त्यांना, विचारून बघ.
मला माहित नाही बाई, माझी वावरं बिवरं नाही माहिती, मला माहिती द्या नाही, मला माहित नाही अजिबात.
हा असं करायचं, माझी पोरगी लगेच उचलून घेऊन जाईन मी असं.
अहो तसं नाही, बघतो ना, विचारतो ना आम्ही. आता येऊ द्या माझ्या भावाला, आम्ही दोघं जण विचारतो ना काय ऐकतो म्हणून.
बघा ते काय असेल ना ते सोक्ष मोक्ष लावा.
हे आले दादा, दादांसंग बोला तुम्ही.
आता वावर काय काढले म्हणतात नानानी.
कुणी कस काय?
कस काय आता त्यांना काय माहिती, मामी सांगू राहिलेत.
ते काय आईने फोन केला होता, आई मला म्हणली की नाही नानांनी वावर एका काढले, कोण त्यांच्या गावातला माणूस घेणारा.
नाना मला काय म्हणले नाही नाना.
आणि मला बी कुठं काय सांगितलंय?
तिने वावरांचा सौदा केलाय तुमच्या वडिलांनी, माणसाने सांगितलंय आमच्या जवळच्या, आणि खरी गोष्ट आहे ही.
तुम्हाला कोणी सांगितलं? नाना कुठे आहे? नाना कुठे?
असते तिकडे वावराकडे.
वावरात गेलेले आहेत ते सकाळपासून.
चला चला लगेच चला, चला लगेच चला आणि त्यांची
चल बरं बघू काय म्हणतात.
चल, मला नाही माहिती, मला वावराच वावराच हिस्सा पाहिजे ना आज आज मला माहितच नाही अजिबात.
बेत बघू.
बघू ना कसं काय नाही विचारता जमीन विकतो आपल्या.
बरं ऐक, आता जमिनीत झालंय सगळं, हा जाऊ दे मरू दे जाळून तिकडं.
हा.
आणि तू जाताना तात्पुरता एवढा कागद घेऊन जा आठ दहा दिवसाकरता.
बर.
आपण पैसे आले की आज आज उद्या पैसे येते लगेच, मग ती घराच काम करून घेतो.
नाही, आधी आईचं ऑपरेशन करावं.
अरे आईचं ऑपरेशन बी होईल आता, आपल्याकडे पैसे भरपूर येणार आहेत जमिनीचे. काय आपल्याला त्याचे काय ते एवढे पैसे लागत काय तिचे ऑपरेशन? चाळीस पन्नास हजार रुपये तिचं ऑपरेशन होईल. तू लाखभर रुपये जाऊ दे, तू लाखात घर बांधून घे. तू तर काय करणार आता, मारणार आहे कुठं काय जाऊन? हम्म आणि रडू नको मोकार, काय अवतार केलाय काय केलंय, टेन्शन घेऊ घेऊ मरशील ना एका दिवशी.
कोणासाठी जायचंय?
अरे कोणासाठी म्हणजे सोन्यासारखं लेकरू तुला बाबा आहे काय तू? आज पोरग एवढं लांब शिकत आहे, बिगर आई बापाचं राहतंय, आणि तू म्हणते कोणासाठी राहायचं आणि कायसाठी राहायचं? हा हे असलं नाही करायचं. तुला सांगतो आता सगळं होईन, पोराचं शिक्षण होईन, तू बी होईन, काय टेन्शन घेऊन. आता तो पोरग मोठं आहे, दहावी अकरावीला गेलं, आलं दोन चार वर्षात तुझ्या हाताखाली, तुला काय टेन्शन आहे का?
हा ना आबा, तुम्ही आहे म्हणून मला एवढा आधार आहे, आई आहे म्हणून.
ते मेले आजच्या आपल्या करता, ते भाऊ आहेत ना, तो भाऊ मेले आणि आमचे पोरं बी मेले आजपासून. आपल्याला त्यांचा काही विषय धरायचा नाही, त्यांची गाठ नाही घ्यायची, भेट नाही घ्यायची. आजपासून ते आपल्यासाठी मेले आणि आपण त्यांच्यासाठी मेलो. जायचं नाही, काहीच नाही, काहीच नाही कोणीच. तू काय कर, घरचं उरकून ये, हिच्या ऑपरेशन साठी दोन चार दिवस दवाखान्यात थांब.
चल, इथंच बसलेले ठीक आहे समोर.
हा हा फक्त कागद टाकून
हा, थांबते.
जमिनी कशी विकतात मी बी बघते.
ये, दोन चार दिवस दवाखान्यात थांब, मग ऑपरेशन करून टाकू.
चल.
हो काय केलं ते जमिनीचं?
काय केलं म्हणजे
हा, कुणाला दिली?
मी आपलं कोणाला म्हणाल तुमचं?
म्हणजे काय संबंध म्हणजे?
अरे लाज वाटते का? मरणाच्या दारात आई उभा आहे, बहिणीचा नवरा मेला आहे, तिला काय झालं?
तिला काय झालंय?
तिच्या पोटाचं ऑपरेशन करायचे चार दिवसाच्या डॉक्टरने सांगितलं तर मरण म्हणली ती.
नाटक करते म्हातारी तिने.
नाटकं करते, लाज वाटते थोडाफार? स्वतःची आई ना नऊ महिने पोसावला ना तुला.
हा, देवा लावलाय.
काय बेसवर दिलत का तुम्हाला यांच्या घरामध्ये?
थांब जरा. अ ऐका, तुमच्या बापाची जमीन आहे ना, वावर तुमच्या वडिलांचे आहेत ना, तुमच्या वडिलांचे वावर तुम्ही विकू शकत नाही.
हा हा कोण म्हणलं नाही ऐकू शकत?
तुम्ही कायदा तुम्हाला माहिती
कुणाला
ठीक आहे ना, मग तुम्हाला काय करायचं करून घ्या.
आहे का? हा, पोरांना द्यायचं, तुम्ही तुम्ही विकू शकत नाही.
मग? ना ना, कुणाला?
तुम्ही कमावलेलं असलं तुम्ही विकायचं.
कोणाला ऐकली म्हणजे?
हा,
हा,
मी आपलं कोणाला ऐकीन?
पण आम्हाला सांगायचं ना, आम्ही कोण येत,
विचारायचं ना आम
अरे बापापेक्षा मोठा झालास काय?
आम्ही कोण येत?
आ?
अरे पण विचारायचं काम नाही का?
होय.
मग आम्ही काय करायचं? तुम्ही जमीन विकायचं, आम्ही काय करायचं?
अरे मग माझ्या समोर आले तरी बघा ना ते.
तुम्ही जे तुम्हाला नोकरी आहेत ना, मस्त पगार येत तुम्हाला, तुम्ही तर बाप दारात आला, तुम्ही पाणी तांबे सगळं भरून देत नाही.
मग आता हाय हाय ती सगळी विकून टाकायची का?
सगळे कोणता आहे पोरीचं माहित पार वाटोळ झालंय.
हा, मग आता तिच्या ऑपरेशनला आता इथं
मग आता तुमच्या पोरीचं वाटोळ झालं, आमच्या पोरीचं वाटोळ करायचं का?
नाही नाही
तुमच्या पोरीला मस्त नोकरीवाले नवरे दिले, तुम्हाला काय अडचण आहे?
पगार घ्यायची तुम्ही तुमच्या जमिनी का आम्ही कोणाकडे बघायचं मग?
हा.
अरे तुला नोकरी लागायसाठी मी
तुम्ही कोणाकडे बघायचे म्हणजे?
हा.
काय काय केलं होतं, किती देवाला नवस केले, नारळाचे तोरण बांधले. आणि
रात्रंदिवस कष्ट केले. अरे आम्ही काय मरावं का मग? जमीन नाही का तर काय करावं? आणि आम्हाला कोण नाही, आमच्याकरता सगळे मेले आजपासून. दोन मुलं झाले ना हे तुमसारखे, ते पण लहानपणीच मेले. बस आता लय झालं, आता नाही मरायचं आम्हाला. आता लय कष्ट केले आतापर्यंत ना, दोन दुश्मन लहानाचे मोठे केले मी. मला जमीन विकायची, माझ्या पोरीचं बघायचंय, माझ्या बायकोचं बघायचं.
ठेव काढून, ठेव काढून.
काही झालं तरी मी जमीन विकणारच.
काय नाही, जमीन बिमीन काय नाही विकायची.
हा हे काय म्हणजे आम्ही कोणाकडे जायचं मग जमीन इकायची?
काय विकायची? हा
तिकडे कुठं जा, मला काय सांगा
जमिनी बिगर जमिनीचं काय राहू आम्ही?
दादा, तुम्हाला जमीन विकली ना मी?
घेतली मी, ही काय सगळं करून आणलंय मी.
हा, संपलं, संपला विषय.
तुम्ही जमीन घ्यायची नाही, तुम्ही घेऊ शकत नाही.
घ्यायची म्हणजे काय? तू काय माझी मालकीन लागली काय?
या बघा, त्यांच्या
औ
हा,
पाटलांची जमीन आहे, तुम्ही घ्यायची नाही.
किती? ओ तात्या,
ती मला काय
पोरांना.
नाही नाही, ऐका ऐका,
लेनदेन नाही. मला जे म्हणले जमीन
तात्या,
मी जमीन त्याला विकली, मला पुरीला घर बांधायचंय, बायकोचं ऑपरेशन करायचंय.
विकायची, मी घेतली जमीन. पैसे देऊन टाकले.
तुमचा आणि माझा संबंध मिटला, काहीच कारण येत नाही.
आम्हाला विचारायचं काय ऐका ना तुमचं, म्हणजे आम्ही कोणीच नाही काय?
तुम्हाला सांगितलं, तू मेले तुम्ही माया करता.
अरे अच्छा, मला एक- तू आम्हा आम्हाला विचारलं का? आम्ही दोघं
मग
अरे तुम्ही कोण आहे?
जण नाही का?
जमीन त्याच्या नावावर आहे.
कोण आहेत म्हणजे जमीन आमची,
मग
जम असन तुमची, मला माहित नाही.
जमीन आमची. मग
जमीन त्याच्या नावावर आहे, खरेदी खत झालंय.
किती इसार दिला? इसार किती दिला तुम्ही?
हा, साठ हजार रुपये दिलेला आहे मी त्यांना हिसाब.
किती इसार दिला? अच्छा, साठ हजार
चा-
साठ हजार देऊन टाकाव त्यांचे त्यांना लगेच.
रुपये.
फेका त्यांच्या.
आणि जमीन बिमीन घ्यायची ना, ते सगळं
हा
अजिबात नाही. हा, जमीन
काय असेल ते मोडायचं लगेच.
हा, देऊन टाका लगेच ते साठ हजार त्यांचे.
आमची देऊन टाकले लगेच साठ हजार रुपये.
हा,
हा बरोबर आहे. पन्नास आणि ते दहा सातशे.
आणि ती घ्यायची नाही, ते आहे ते सगळं मागे द्यायचं, परत आमचं आम्हाला द्यायचं.
हा,
आणि आमची जमीन आहे ना, तुम्हाला
हा हा
असं कसं काय नाही जमणार ते, व्यवहार
काम नव्हतं का आम्हाला विचारायला? काय नाही.
कस काय
झालेला आहे आमचा.
ते आम्हाला नका सांगू, तुम्ही पैसे कशाला घेतले मग हातामध्ये?
व्यवहार झाला म्हणजे वारसदार आम्ही, वारसदार आम्ही.
अरे बाबा ऐक, हे हे तुझ्या पन्नास साठ हजारांनी काय होणार
अरे मुडदे ना, गपचूप बसा. हा?
नाही नाही, काय घेतले?
आहे मला?
हा
मी प- साठ हजार रुपये त्या माणसाला इसार दिला आणि साडेचार लाख रुपये कॅश दिले नंतर, माहिती का?
पाच लाख रुपये, साडेचार लाख रुपये तुम्ही देणार आहे कॅश मला आता, तर तुम्ही जमीन घ्या.
आपण पैसे देऊ तुझ्या आमच्या
हा देतो पैसे,
हा, एक काम करा, देऊन टाका त्यांना पैसे आणि घेऊन टाका जमीन.
आमच्या नावावर आमच्या
साठ हजार द्यायला लागला ना
हे धरा, ते मागे द्या त्यांना पैसे, त्यांचे
यांनी साठ हजार
मला इसार, बाकीच्या पैशाचं काय आहे माझ्या?
त्यांचे पैसे मागे द्या. हा
जमीन द्या. हो बसा तुम्ही, निघा.
हा, आणि आम्हाला विचारायचं व्यवहार करायचे
हा
निघा म्हणजे
नाही.
निघा निघा.
निघा आता तुम्ही ना काय जमीन नाही घेतली.
तुमचा काय संबंध नाही.
तात्या
आमच्या घरचा व्यवहार आहे, आम्ही आमच्या घरचा
हा
अरे नाना पटतंय का तुला?
बघू. हा
व्यवहार आपला झालाय ना.
आज
तात्या एक मिनिट ऐक
काय
पोरं काय
ना,
हा
व्यवहार व्यवहार काय नाही.
का?
तुला एक सांग का मी, हे पैसे घेतलेत ना मी साडेचार पाच लाख रुपये, हे जमीन द्यायला नाही घेतले यांच्याकडून.
हा हा मग
यांना आतापर्यंत लहानचे मोठे केले, नोकरी लावले, सांभाळले ना, याचा मोबदला घेतला मी पाच लाख रुपये यांच्याकडून.
वा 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 वा, पटलं आपल्याला.
त्याच्यामुळे तुमची गरज मला राहिली नाही, जमीन नाही आणि तुम्हाला पैसे बी नाही, आणि तुम्ही लगेच निघू शकता इथून. आणि आजपासून तुम्हाला मी मेलो, आम्ही मेलो आणि आम्हाला तुम्ही मेले, परत माझ्या दारात यायचं नाही, मी तुमच्या दारात येणार नाही. तुम्हाला आतापर्यंत पोसावले ना, एवढंच एवढे केले, नोकरीला लावले, याचा मोबदला पाच लाख रुपये मला खर्च झाला घेतलाय मी.
छायला नाना लाखातला शब्द बोलला बर का तू, लाखातला. का आजपर्यंत ह्या पोरांना तू तळ हाताच्या फोडासारखा सांभाळला, लहानाचा मोठे केले, नोकरीला लावलं, आणि हे आराम कर तुमच्याकडे डोकून सुद्धा बघा ना. पण तू जे आता बोलला ना, पैसे घेतले.
सौदा केला का ते सौदा
हा नाही भारी बोलला तू, मला लय आवडलं नाना.
डायरेक्ट सौदा केला
हो, आणि ह्यांना जर लाजा असते ना तर हे लगेच इथून जाते.
तात्या, आमच्या लाजा नका काढू तुम्ही.
नाही. तुम्ही निघा इथून, तुम्ही माझ्या दारात थांबायची गरज नाही, तुमच्या इथं काहीच नाही.
हो आमचा नाही जा, कळत आम्हाला, आमच्या आम्हाला कळत. जा बघू.
हा, तुम्ही लगेच निघायची इथून, त्यांना काय काढायची गरज नाही, तुम्ही निघायची इथून.
हा
हा, नाही थांबत तसं आम्हाला थांबायचंच
हा
हा जा,
नाही.
असंच करायचं होतं ना.
आजपासून आजपासून आहे ना,
हा
हा
आजपासून हे पाच लाख रुपये घेतले नाही, काचे घेतले माहितीये का?
हा हा
हे फक्त तुम्हाला सांभाळायचे घेतलेत. आणि आजपासून तुम्ही पोरं मला मेले.
सांभाळायला पैसे जगात पहिले आई बाप
हा
हा, पहिले पहिले असू दे असू दे, कोणी नाव ठेवू द्या,
सांभाळायचे पैसे.
कोण पैसे सांभाळायला घेतात.
पोरीचा फोन नाही उचलू वाटलाय आता.
हा,
कोणी नाव ठेवू दे, पोरांकडून पैसे घेतले आजपर्यंत सांभाळायचे
हा.
प्रत्येक वेळेस त्यांच्या पोरीचं काय पुदान सांगत काय नो, ही
तरी बी चालेल.
मग पोरांकडे आहे का लक्ष मग?
दारातच पडलेली आहे नाही तरी हमेशा हमेशा दुःख
तिला दुःख आहे, तिला दुःख आहे, तुम्ही जा.
दुःख करायचं
राहते तिला, ती काय आपण हमेशा दुःखात
हा तुम्ही तुम्ही निघा,
आज आमची पोरगी
राहती.
तुम्ही इथून माझ्या दारातून निघा ना, मी धक्के मारून बाहेर
तुम्ही रस्त्यावर टाकली.
हा चालतो काय
काढीन.
हा दके काय करायचं नाही.
ते, चल दादा.
निघा इथून, चला
चला
ए, चला पोरा,
हो चालते इथून
चला जाऊ द्या.
चला, ए, चला माझ्या घरी राह, चला.
चला चल.
परत पोरं म्हणून.
निघा. हा काय गरज नाही, पाणी पाजायला बी येऊ नका, जा
अजिबात यां- यांना ना आई बापा म्हणायची नाही अजिबात तुम्ही.
येऊच नका तात्या.
चला लगेच निघा.
ना ना काही बनगाड्या, पण
यांना पाणी सुद्धा पाजा यायचं नाही.
हा.
मला आवडलं बरं का हे जी तू केलं ना, खरं सोन्यान पिवळं केलं,
दोघांनी बी यायचं.
अरे यांना या बा मला एक सांग, रुपया रुपयापासून मी सांभाळेत ना, दहा रुपये घालूस तर माय पैसे देईन कोण?
त्यांना अक्कल घडवली ना. हो बरोबर, हो बरोबर आहे ना, ती आज वसूल केली तू.
लय पोर आहेत त्यांना काय करायचं? आज माझ्या बायकोवर पुरीवर जी संकट आले मला तर दूर झालं पाहिजे ना.
अरे पण मी काय म्हणतो, त्या मोठ्या पोराला तर अक्कल पाहिजे ना, त्याच्या पाठीवर पाय देऊन आली ही पोरगी, पोरीवर काय दुःख आहे. आणि त्या अक्षयची बायको म्हणते की नाही नाही ह्या भावानीमुळं सारखीच हिथं पडलेली. अरे थोडीफार तर लाज ठेवायला पाहिजे.
तू टेन्शन घेऊ नको, आता पैसे मिळालेत आणि ती जमीन बी तुझ्या नावची करून देतो, मला काहीच गरज नाही. ते पोर आजपासूनच मेले मला, समजलं का?
आणि हा बघ बारडे, तू ना टेन्शन घेऊ नको. ऐक नाना, माझं ऐकशील का तू?
बोल ना.
एक काम करू आपण आता, ही तर पूर्ण आयुष्य अशी काढू शकत.
नाही तात्या ते नाही करायचं, ते नाही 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 ते नाही करायचं, ते नाही करायचं.
ऐका प्लीज माझं ऐक रे. हा.
आम्ही आहेत तुला सांभाळायला. चला चल.